आपल्यापैकी बऱ्याच जणांनी एअरपोर्टवरती काही ना काही कारणाने तासन तास थांबण्याचा अनुभव घेतला असेल. विमानातील तांत्रिक बिघाड, खराब हवामान इत्यादी अनेक कारणांनी असा प्रसंग आपल्या आयुष्यात कधी ना कधी येत असतो. 2 तास, 4 तास, 8 तास, फार फार तर एक दिवस असा सुद्धा विमानतळावर अडकून पडावे लागते. अशा वेळी कोणताही सामान्य माणूस वैतागून जातो आणि एअरलाइन्सला, हवामानाला, सरकारी अधिकाऱ्यांना आणि काहीच नाही तर आपल्या स्वतःच्या नशिबाला दोष देत राहतो. पण जर का कोणी एखादी व्यक्ती तब्बल 9 महिने, हो अगदी बरोबर ऐकलं, 9 महिनेच विमानतळावर अडकून पडली तर काय होईल? अशाच एका सत्य घटनेवरून प्रेरित झालेला काहीसा फिक्शन आणि काहीसा नॉन फिक्शन अशा पठडीतला एक चित्रपट म्हणजे THE TERMINAL. प्रख्यात दिग्दर्शक स्टीव्हन स्पिलबर्ग यांनी दिग्दर्शित केलेला THE TERMINAL हा चित्रपट म्हटले तर काहीसा कॉमेडी ड्रामाच्या अंगाने जातो आणि त्याचवेळी काहीसा मेलोड्रामॅटिक पद्धतीने आपल्या पुढे येतो. हसू आणि आसू यांचा सुंदर मिलाफ चार्ली चॅपलिनच्या चित्रपटांसारखा याही चित्रपटात आपल्याला दिसून येतो. अनपेक्षितरित्या अडचणीत सापडलेली व्यक्ती आपल्या दुर्दम्य आशावादाच्या बळावर कठीण कालावधी कसा निभावून नेते आणि त्या कालावधीमध्ये आपले एक नवीन आयुष्य कसे उभे करते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे THE TERMINAL. The टर्मिनलची कथा अगदी साधी, सरळ आणि कोणताही अवघड गुंतागुंतीचा प्लॉट नसलेली अशी आहे आणि तरीही ती आपल्याला शेवटपर्यंत खिळवून ठेवते. कथेचा शेवट काय व कसा होणार याची उत्सुकता अखेरपर्यंत टिकून राहते. म्हणूनच THE TERMINAL या चित्रपटाला ड्रॅमेडी म्हणजेच कॉमेडी ड्रामा असे संबोधले तर वावगे ठरणार नाही. ही संपूर्ण कथा घडते ती न्यूयॉर्कच्या जॉन एफ केनेडी या आंतरराष्ट्रीय विमानतळावर. रोजच्यासारखी आजही विमानतळावर वर्दळ सुरू आहे. विमाने येत आहेत, जात आहेत. इमिग्रेशन आणि कस्टम क्लिअरन्ससाठी प्रवाशांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. तशातच आपल्या कथेचा नायक व्हिक्टर नावरोस्की हा इमिग्रेशन ऑफिसर पुढे उभा आहे. तो आला आहे युरोपातील क्रोकोझिया नावाच्या एका छोट्या देशातून. सामानाबरोबरच त्याच्या हातातील एक प्लॅन्टस ब्रँडचा पीनट can लक्ष वेधून घेत आहे. इमिग्रेशन क्लिअरन्स झाला की लगेच न्यूयॉर्क सिटीमध्ये जायचे असे ठरवून आलेल्या व्हिक्टरवर मात्र अचानक बॉम्ब गोळाच पडतो. तो त्याच्या क्रोकोझिया देशातून निघून न्यूयॉर्कला येईपर्यंत क्रोकोझियामध्ये प्रचंड उलथापालथ घडलेली असते. सशस्त्र बंडखोरांनी विद्यमान सरकारला उलथवून टाकून देशावर कब्जा मिळवलेला असतो.
परंतु या सरकारला अमेरिकेसह जगातील कोणत्याच देशाने अजून मान्यता दिलेली नसल्याने व्हिक्टरचा पासपोर्ट आणि त्याचबरोबर नागरिकत्वही अवैध ठरवले जाते. अर्थातच पासपोर्ट आणि व्हिसा अवैध झाल्याने व्हिक्टरला अमेरिकेत प्रवेश नाकारला जातो आणि त्याचबरोबर व्हिक्टरला त्याच्या मायदेशी सुद्धा परत पाठवणे अशक्य होऊन बसते. थोडक्यात काय तर बिचारा व्हिक्टर हा एक स्टेटलेस म्हणजेच कोणत्याच देशाचा नागरिक नसलेली व्यक्ती म्हणून विमानतळावर अडकून बसतो. जोपर्यंत त्याच्या क्रोकोझिया देशातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे निवळत नाही आणि तो देश पुन्हा एकदा जागतिक मान्यता असलेला देश होत नाही तोपर्यंत व्हिक्टरची आता येथून सुटका नाही. ना घर का ना घाट का अशी अवस्था. बिचारा व्हिक्टर, त्याला धड इंग्रजी सुद्धा येत नाही. इमिग्रेशन ऑफिसर काय सांगत आहेत हेही त्याला धड उमगत नाहीये. अखेर त्याची रवानगी होते डिक्सन नावाच्या एअरपोर्टवरील कस्टम फील्ड कमिशनर पुढे. डिक्सन हा नियमाभर हुकूम चालणारा पण त्याचबरोबर नियमांबद्दल फारसे प्रेम नसलेला असा कस्टम अधिकारी असतो. सध्या एअरपोर्ट प्रमुखाची तात्पुरती जबाबदारी मिळालेला डिक्सन हा प्रमोशन मिळवून कायमस्वरूपी कमिशनर बनण्याची स्वप्ने पाहत असतो. त्याच्या दृष्टीने व्हिक्टरची केस म्हणजे एक नसती ब्याद असते. डिक्सन व्हिक्टरला नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे हे डोके फोडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण इंग्रजी भाषेच्या ज्ञानाच्या अभावी व्हिक्टरच्या डोक्यात काही प्रकाश पडता पडत नाही. त्याचे आपले मला न्यूयॉर्क सिटीत जायचे आहे हेच पालुपद चालू असते. अखेर महत्प्रयासाने काय झाले आहे हे व्हिक्टरला समजावून सांगण्यात डिक्सनला अखेर यश येते. आता मात्र व्हिक्टरला वास्तवाची जाणीव होते. त्याला कळून चुकते की आपण या विमानतळावर अडकून पडलो आहोत. आपल्या मायदेशातील घडामोडींवर आपली सुटका पूर्णपणे अवलंबून आहे. या सगळ्याचा अर्थ लावण्याच्या प्रयत्नात व्हिक्टर पूर्णपणे गोंधळून गेलेला आहे. आता सुरू होते व्हिक्टरचे एक नवीन आयुष्य. या आयुष्यात त्याचे घर आहे JF Kennedy विमानतळ. तेथील एका वापरात नसलेल्या गेटवरील मोडके बाक हा त्याचा बेड आणि विमानतळावर काम करणारे निरनिराळे कर्मचारी हे त्याचे नवीन मित्र. त्यात फरशी पुसणारा एक सफाई कामगार राजन गुप्ता, फूड डिलिव्हरीची कार्ट चालवणारा एरिक, कस्टम ऑफिसर डोलोरेस वगैरेंचा समावेश आहे. या सगळ्यांचेच विमानतळावर आपापले असे एक आयुष्य आहे.
ओल्या फरशीवर कॉशन, वेट फ्लोअर ही पाटी न पाहता चालणारे आणि घसरणारे प्रवासी पाहणे हाच राजन गुप्ताचा विरंगुळा आहे. एरिक कस्टम ऑफिसर डोलोरेसवर जाम फिदा आहे. तिचे प्रेम मिळवण्यासाठी त्याची धडपड सुरू आहे. फ्लाईट अटेंडंट एमिलिया हिची कायमच तिच्या कामाच्या वेळेनुसार जा ये सुरू आहे. व्हिक्टर या सर्वांच्या सान्निध्यात आता आपले नवीन आयुष्य आनंदात जगण्याचा प्रयत्न करतो आहे. लगेज कार्टमध्ये प्रवाशांनी डिपॉझिट म्हणून टाकलेली 25 सेंटची नाणी मिळवणे आणि त्यातून खाद्यपदार्थ विकत घेऊन गुजराण करणे हे व्हिक्टरच्या नशिबी आले आहे. इंग्लिश भाषा तर नीट समजत नाही, पण तरीही ट्रॅव्हल पॅम्पलेट्स वाचून आणि टीव्हीवरील बातम्यांमधील मथळे वाचून इंग्लिश शिकण्याचा आणि मोडके तोडके का होईना इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न व्हिक्टर करतो आहे. कमिशनर डिक्सन मात्र ही डोकेदुखी आता येथून केव्हा आणि कशी निघून जाणार याची वाट पाहत आहे. व्हिक्टर आता विमानतळावरील त्याच्या मित्रांना काही ना काही मदत करून त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागतो. एरिकचे मेसेज डोलोरेसला देऊन त्याचे प्रेम आपल्यामार्फत उलगडण्याचा उपक्रम तर त्याचा नित्याचाच झाला आहे. यात त्याला यशही मिळते. याच्या बदल्यात एरिककडून पोटभर खायला मिळते, यातच व्हिक्टरला आनंद आहे. एअर होस्टेस एमिलिया बरोबर त्याची खास गट्टी जमली आहे. एमिलिया तिच्या प्रेम प्रकरणात काही कठीण काळातून जात आहे. तिला सुद्धा खुश ठेवण्याचा प्रयत्न व्हिक्टर करतो आहे. हे सर्व करत असताना त्याच्या हातातील पीनट can मात्र सर्वांच्या दृष्टीने एक गूढ विषय बनलेला असतो. त्या कॅनमध्ये असे काय दडले आहे की व्हिक्टर तो कॅन जीवापाड जपतो आहे हे कोणालाच माहीत नाही. व्हिक्टर विमानतळावरील कामे करणाऱ्या बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टरकडे आता पडेल ती कामे करून पैसेही मिळवू लागला आहे. एमिलियाला इटालियन कुझिन आवडत असल्याचे तिच्याकडून कळल्याने तिला इटालियन डिनर डेटवर घेऊन जाण्याचे स्वप्नही व्हिक्टरने उराशी बाळगलेले आहे. इकडे डिक्सनचा संयम मात्र आता संपू लागलेला आहे. व्हिक्टरची बॅग आपल्या ताब्यातून दुसऱ्या कोणाच्या तरी गळ्यात कशी अडकवता येईल याचा तो हर तऱ्हेने प्रयत्न करत आहे. विमानतळावर बाहेर पळून जाऊन तो पोलिसांच्या तावडीत सापडला जावा यासाठी तो व्हिक्टर राहत असलेल्या गेटजवळची सर्व दारे सताड उघडी ठेवतो आणि तेथील सिक्युरिटी गार्ड्सना सुद्धा काढून घेतो. पण व्हिक्टर मात्र कोणतीही गोष्ट कायद्याच्या बाहेर जाऊन करायची नाही या ठाम निर्धाराने विमानतळावरच राहतो.
आता शेवटचा प्रयत्न म्हणून डिक्सन व्हिक्टरला अमेरिकेत राजकीय आश्रय घेण्यासाठी अर्ज करण्याची कल्पना सुचवतो. पण यासाठी आपल्या मायदेशात आपला छळ होत आहे, मला तिकडे जायला भीती वाटते आणि म्हणूनच मला मायदेशात जाण्याऐवजी अमेरिकेत आश्रय मिळावा असा अर्ज करण्याची सूचना देतो. व्हिक्टर मात्र आपल्या मायभूमीवर असलेल्या प्रेमामुळे असले काही खोटे नोटे लिहून देण्याचे नाकारतो. त्याला अमेरिकेत आश्रय तर नकोच असतो, पण ठरलेले काम झाल्यावर लगेच आपल्या मायदेशी घरी परतायचे असते. ते ठरलेले काय काम असावे, ते कशासाठी अमेरिकेत आलेलं आहे, त्याला न्यूयॉर्क सिटीमध्ये रमाडा हॉटेलमध्ये कशासाठी जायचे आहे आणि या सगळ्याचा त्याच्या हातातील पीनट कॅनशी संबंध नसेल? काय असेल बरे या पीनट कॅनमध्ये? एमिलिया बरोबरच्या असाच एका भावनिक प्रसंगात व्हिक्टर आपले अमेरिकेला येण्यामागचे कारण तिला सांगतो. एमिलियाला हे जाणून घेण्याची खूप इच्छा असते. फार मजेशीर असते हे कारण. त्याचे असे असते की त्या प्लॅन्टस कंपनीच्या पीनट कॅनमध्ये एका जुन्या आणि प्रसिद्ध फोटोच्या कॉपीची घडी ठेवलेली असते. A great day in Harlem या नावाने प्रसिद्ध असलेला तो फोटो म्हणजे 57 झॅझ संगीतकारांचा फोटो असून तो खूप पूर्वी एका मासिकात छापून आलेला असतो. व्हिक्टरचे वडील हे झॅझ संगीताचे प्रचंड चाहते असतात आणि त्यांनी त्या फोटोतील प्रत्येक वादकाला भेटून त्याची सही मिळवण्याचा संकल्प सोडलेला असतो. 56 वादकांच्या सह्या मिळवलेल्या असतात. 57वा आणि शेवटचा वादक बेनी गॉल्सन याची सही मिळवणे फक्त बाकी राहिलेले असते, पण ती मिळवण्याआधीच दुर्दैवाने त्यांचे निधन होते. आपल्या वडिलांवर जीवापाड प्रेम असणारा व्हिक्टर वडिलांचे अपुरे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचा निश्चय करतो. हा बेनी गॉल्सन न्यूयॉर्क सिटीमधील रमाडा हॉटेलच्या बारमध्ये झॅझ म्युझिक वाजवत असतो. त्याला भेटण्यासाठी आणि त्याची सही घेण्यासाठी व्हिक्टर पार क्रोकोझियाहून अमेरिकेत येऊन पोचलेला असतो. वडिलांचे स्वप्न पुरे करण्याच्या ध्यासाने पछाडलेला व्हिक्टर मात्र आता न्यूयॉर्कच्या विमानतळावर अगदी अनपेक्षितरित्या अडकून पडलेला असतो. त्याच्या हातातील पीनट कॅनचे हे रहस्य आपल्यासमोर उलगडल्यावर आपल्याला व्हिक्टरबद्दल अजूनच आपुलकी वाटू लागते. त्याची ही कहाणी ऐकून एमिलिया सुद्धा भारावून जाते. दिवसामागून दिवस पलटत जातात आणि असेच करत तब्बल 9 महिने व्हिक्टरचे हे विमानतळावरील अजब आयुष्य चालूच राहते. सुरुवातीच्या काळात व्हिक्टरकडे एक रशियन हेर असण्याच्या संशयाने सगळेच पाहत असतात, पण हळूहळू व्हिक्टर आपल्या वागण्याने आणि सर्वांना मदत करण्याच्या वृत्तीने सगळ्यांचीच मने जिंकून घेतो. तो त्यांच्यातीलच एक केव्हा बनून जातो हे कोणालाच कळत नाही. अगदी कोणत्याही थराला जाऊन व्हिक्टरला मदत करण्याची सगळ्यांची तयारी असते.
हे समजल्यावर कमिशनर डिक्सन मात्र या बाबतीत थोडा रुक्ष आणि कठोर असाच राहतो. एवढेच नव्हे तर व्हिक्टरला बेकायदेशीरपणे मदत केल्याच्या आरोपाखाली या सर्व मित्रांवर कारवाई करण्याची धमकी सुद्धा व्हिक्टरला देतो. अखेर 9 महिन्यांनंतर एक दिवस क्रोकोझियामधील युद्ध परिस्थिती पूर्वपदावर आल्याची बातमी टीव्हीवरती झळकते. आता अर्थातच व्हिक्टरचा न्यूयॉर्क सिटीत जाण्याचा मार्ग खुला झालेला असतो, कारण त्याचा पासपोर्ट पुन्हा एकदा व्हॅलिड होणार असतो. क्रोकोझियाला सुद्धा परत जाणे आता शक्य झालेले असते. परंतु डिक्सनच्या धमकीमुळे आपल्या मित्रांना काही त्रास होऊ नये यासाठी व्हिक्टर न्यूयॉर्क सिटीमध्ये जायचे रद्द करतो आणि क्रोकोझियाला जाणाऱ्या विमानाकडे प्रस्थान करायला लागतो. विमानतळावरील त्याचे मित्र, अगदी सिक्युरिटी गार्ड सकट सगळ्यांचीच अशी तीव्र इच्छा असते की व्हिक्टरने न्यूयॉर्क सिटीमध्ये जाऊन आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे. यासाठी कोणत्याही थराला जायची त्यांची तयारी आहे. सफाई कामगार रजत गुप्ता तर चक्क धावपट्टीवर पळत जाऊन क्रोकोझियाच्या विमानासमोर उभा राहतो आणि विमानाच्या चाकात झाडू अडकवतो. अर्थातच त्याला अटक होते, पण त्यामुळे विमान उड्डाणाची वेळ सुद्धा तांत्रिक बिघाडामुळे एक दिवस पुढे ढकलली जाते. आता सिक्युरिटी गार्ड सकट सगळेच व्हिक्टरला विमानतळावरून बाहेर काढून टॅक्सीतून हॉटेल रमाडाकडे पाठवून देतात. अखेर व्हिक्टर रमाडा हॉटेलमधील बारमध्ये पोहोचतो आणि झॅझ वादक बेनी गॉल्सन यांची सही मिळवतो. अशा रीतीने त्या फोटोतील 57च्या 57 झॅझ वादकांची सही मिळवण्याचे वडिलांचे स्वप्न त्यांच्या पश्चात पूर्ण करतो. मोठ्या आनंदाने आणि समाधानाने तो लगेच परत टॅक्सीत बसतो. टॅक्सीवाला विचारतो, कुठे जाणार? तेव्हा व्हिक्टर म्हणतो, I am going home. आणि येथेच हा चित्रपट संपतो. दुर्दम्य आशावाद, संकटांना हसत हसत तोंड देण्याची कला, मानवतेचा वापर करून दुःखातून सुख निर्माण करण्याचे कसब, जाज्वल्य देशप्रेम असे अनेक पैलू या चित्रपटातून आपल्यासमोर अगदी सहज आणि संयतपणे मांडले जातात. हा सर्व चित्रपट विमानतळाच्या एका प्रचंड सेटवर चित्रित केला आहे हे सांगूनही खरे वाटणार नाही. लॉस एंजलिस एअरपोर्टवरील एका रिकाम्या जागेत विमानतळाचा अगदी हुबेहूब सेट तयार करणाऱ्या प्रॉडक्शन डिझाईन टीमचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे.
टॉम हँक्स या गुणी अभिनेत्याने व्हिक्टरच्या भूमिकेत अक्षरशः जीव ओतला आहे. पूर्व युरोपातील आणि इंग्रजी न कळणाऱ्या व्यक्तीच्या संभाषणातील बारकावे ज्या सहजतेने टॉम हँक्स आपल्या पुढे पेश करतो ते लाजवाब. स्टॅनले टुसी यांचा कठोर आणि त्याचवेळी कुठेतरी मृदू असलेला कस्टम कमिशनर सुद्धा कौतुकास पात्र. सुरुवातीस म्हटल्याप्रमाणे स्टीव्हन स्पिलबर्गची हसू आणि आसू यांचा सुंदर मिलाफ असलेली कलाकृती पाहणे हा प्रेक्षकांसाठी एक सुखद अनुभव नक्कीच आहे.
हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर हा आणि असे अनेक चित्रपट समजून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.